नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व मराठी रिक्षा चालकांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा, एकमेकाला शेअर करा, यातून तुमचाच फायदा होणार आहे. आता महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी एक तेरा योजनेतून एक मंडळ काम करणार आहे. त्या मंडळाचं नाव आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ. हे शासनाचं मंडळ आहे. हे प्रत्येकानं व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा, त्यातच तुमचं हित आहे हे लक्षात ठेवा आणि पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करत जावा. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुमची दहा पैसे लूट होणार नाही, तुमचा फायदा होणार आहे. आणि जर तुम्ही प्रामाणिकपणानं हा रिक्षा टॅक्सी व्यवसाय केला तर तुम्हाला तेरा योजनेतून तुम्हाला मिळेल. म्हणजे ही योजना ज्याच्या नावावरती रिक्षा आहे, परवानाधारक आहे, त्यालाच लेबर बोर्डाचे क धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचं नंबर होता येणार आहे. मंडळाला फी भरायची आहे. आता दुनियादारी बंद. आत्तापर्यंत तुमची हे सगळे लुटालूट करत होते, आता कंप्लेट ही लुटालूट बंद होणार आहे. पूर्ण व्हिडिओ ऐका आणि मग शेअर करा, विचार करा. आणि त्या मंडळातून तुम्हाला वय वर्ष पासष्ट झालं की वर्षातून एक वेळ तुम्हाला दहा हजार रुपये एक निधी मिळेल. त्यानंतर तुम्हाला आ काय अपघात वगैरे झाला तर तुम्हाला काही पर्सेंटेज म्हणजे त्या अपघाताच्या ह्याच्यावरती तुम्हाला काय मदत मिळेल, म्हणजे पन्नास हजार मिळेल. किती टक्के तुम तुमची दुखापत झालेली आहे त्या हिसाबावरती मिळेल. तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी थोडंफार काहीतरी तुम्हाला मदत मिळेल ह्या मंडळाच्या माध्यमातून. पुन्हा वेळोवेळी त्या मंडळाच्या माध्यमातून शासनाच्या योजना राबवल्या जातील. शिवाय काय इन्शुरन्स कंपनीच्या वतीनं करार करून तुम्हाला काही बेनिफिट तुम्हाला काही देता येतील का, हेही या मंडळाच्या माध्यमातून काम चालणार आहे. अशा जवळजवळ तेरा योजना आहेत. ह्या मंडळाची स्थापना झालेली आहे. पन्नास कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. चर्चगेटला चर्चगेट स्टेशनच्या समोर मुख्य कार्यालयासाठी जागा मिळालेली आहे. आणि आता हे जास्तीत जास्त दोन महिने जातील हे मंडळ चालू व्हायला. तशा ह्या मंडळाच्या वेबसाईट बी तयार झालेल्या आहेत. बँकेचा क्यू आर कोड मिळालेला आहे. धर्मादाय आयुक्तांच्याकडं नोंदणी झालेली आहे. मंडळाच्या दोन बैठकी झालेल्या आहेत.
आता तुम्हाला जर नंबर व्हायचं म्हणलं तर ही संपूर्ण ऑनलाईन प्रक्रिया आहे. त्याच्यासाठी तुमचा आधार कार्डावरचा जो नंबर आहे, आधार लिंक मोबाईलनंच तुम्ही ते भरायचं आहे. तुम्हाला कोणीही म्हणेल की आम्हीच ते हातानं फॉर्म भरणार आहे, ऑफलाईन आहे, असं काहीसुद्धा राहणार नाही. तुमच्याच मोबाईलवरून हे काम होणार आहे. आधार ओ टी पीद्वारे हे काम होणार आहे. त्याच्यासाठी नियम आहेत. आणखीन प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यालय होणार आहेत, म्हणजे आर टी ओच्या कार्यालयातच स्वतंत्र कार्यालय होणार आहेत. म्हणजे प्रत्येक आर टी ओच्या इथं असं काही नाही. आणि ऑनलाईनच फॉर्म भरायचे आहेत आणि आपल्याच मोबाईलवरनं भरायचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या ज्या साईट आहेत, अर्ज आहेत, ते मराठी आणखीन हिंदीमध्ये दोन पद, इंग्रजीत काहीसुद्धा फॉर्म नसणार आहे, परंतु शंभर टक्के फॉर्म हे मराठीत आहेत. आता तुम्ही म्हणशीला ह्याला काय कागदपत्र लागणार? रिक्षा तुमच्या नावावरती पाहिजे. तुम्ही दुसऱ्याचं जर परमिट घेतलं असेल तर त्याला बिलकुल काहीसुद्धा त्याच्यात मेंबरच होता येणार नाही. त्या ऑनलाईनमध्ये तसा फंक्शन आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. रिक्षा तुमच्याच नावावर पाहिजे आणि तुम्हाला स्वतः चालवावे लागणार आहे. प्रतिज्ञापत्र लागणार आहे, तुमचं राशन कार्ड आणि वोटिंग कार्ड हे तुम्हाला पाहिजेलच. Aadhaar O T P verification track म्हणजे तुम्ही राहता त्या ठिकाणी. आता ह्याच्यातल्या तुम्हाला तात्काळ समस्या काय दूर कराव्या लागणार आहेत की तुमचे जे मोबाईल नंबर कुणाचे बी टाकलेत ना, ते तुमचं तुम्ही करा, आर टी ओला सिलेक्ट करा जावा, पहिले ते सिलेक्ट करा. जे रिक्षावाले काय मुंबईतल्या रिक्षावाल्यांची जर वस्तुस्थिती सांगितलं, जागेच्या अभावी ते काही नालासोपारा वसई विरारला राहण्यासाठी गेलेले आहेत, त्यांनी तात्काळ आपापले पत्ते बदली करून घ्या, आधार कार्ड वगैरे तिथलं करा. तुमचं लोकेशन विरारचं दिसणार आहे, म्हणजे तुमची लाईव्ह गाडी विरारला पाहिजे, तुम्हाला गाडी चालवावी लागणार आहे. जर तुमच्या घरी चार चाकी वाहन असेल तुमच्या कुटुंबात तर तुम्हाला ह्याचा फायदा मिळणार नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. आता जेवढे ई रिक्षावाले आहेत त्यांना ह्याच्यात फायदा मिळणार नाही, त्यांना मेंबरच केलं जाणार नाही, कारण त्याला परवाना धारकच पाहिजे, हां, तरच ते होणार. जर काय आता असे अनेक रिक्षावाले म्हणतील की आम्ही गाडी विकलेली आहे, आम्ही दुसऱ्याची तीन पाच वर्षासाठी घेतलेली आहे, त्याला तर बिलकुल त्या मंडळात घेतलंच जाणार नाही. तसा तो फंक्शनच आहे, म्हणजे स्वतःची गाडी पाहिजे, स्वतः रिक्षा चालवायला पाहिजे, त्यालाच त्या मंडळात कनेक्ट केलं जाईल आणि मंडळाच्या वतीनं तुम्हाला सर्व फायदे होतील. तर प्रत्येक मराठी लोकांनी हे लक्षात ठेवायचं आहे. आता एक एक तर मराठी रिक्षावाला असं म्हणतो, ह्या होतं काय आणि काय होतं काय, बाबा तुम्ही जागे व्हा ताबडतोब. पहिलं तुमचं राशन कार्ड गावाला जे आहे ते मुंबईत तुम्ही राहताय तिथं करून घ्या.
आणि ते आधार लिंक करा. नाहीतर तुम्ही जावचीला यू पीचं कार्ड बिलकुल त्याच्यात होणारच नाही. तुमचं वोटिंग कार्ड पाहिजे, वोटिंग कार्डाचा पत्ता बदली करून घ्या. महापालिकांच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सोय असते. आणि जे मुंबईतले काही परवानाधारक आहेत, वसई विरार कल्याणला कुठं राहायला गेलेले आहेत, तिथं आपापल्या गाड्यांचे तात्काळ पत्ते बदलून घ्या. आता तुम्ही म्हणशीला कधी चालू होणार मंडळ काय, जास्तीत जास्ती दोन महिने जातील ह्या मंडळाचं ही वळायला. ऑफिसचं कार्यालयाचं फर्निचर किंवा काय आता जी बाकीची ही कामं आहेत, हंड्रेड पर्सेंट मंजुरी मिळालेली आहे, वेबसाईट तयार झालेली आहे, क्यू आर कोड बँकेचा बनलेला आहे. असं काही नाही, ऑनलाईनच तुमच्या मोबाईलमध्येच तो क्यू आर कोड येणार आणि की मग तुम्ही ते ऑनलाईनच तुमच्या खात्यातूनच पेमेंट करायचं आहे. तुम्हाला बँक खातं लागणार, Aadhaar card, PAN card, ration card म्हणजे, आणि तुमचा लाईव्ह परवाना. तुम्ही म्हणशीला माझा परवाना सप्लाय गाडीचं पासिंग नाही, ते तुम्हाला घेणारच नाही त्याच्यात ते. हे बी प्रत्येकानं लक्षात ठेवा. तुमचे पेपर बी अपडेट लागणार आहेत, स्वतः गाडी चालवावी लागणार आहे. तुमच्या घरी जर चार चाकी वाहन असलं तर तुम्हाला मंडळात येताच येणार नाही, अशी संगणकाता संगणकाच्या साईटवरती संपूर्ण ही योजना आहे. तुम्ही म्हणशीला मी दुसऱ्या कुठल्या दलालाच्या आमच्या युनियनवाल्यांच्याकडून आम्ही तो फॉर्म भरू, पण पैसे हे तुमच्याच खात्यातनं जाणार आहेत, दुसऱ्याच्या खात्यावरून कुणालाही भरता येणार नाहीत. तुमचं बँकेचं अकाउंट पाहिजे आणि तुम्हाला जो काही निधी मिळणार तो तुमच्या डायरेक्ट तुमच्या खात्यावरती येणार, हे मात्र विसरू नका. प्रामाणिकपणानं व्यवसाय करा. मराठी रिक्षावाला कुठल्याही पद्धतीत एका क्लिकवरती एका अजेंड्यावरती हा येणारच आहे. तर मराठी रिक्षावाल्यांनी हे लक्षात ठेवायचं. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐका, एकमेकाला शेअर करा, पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा. much vale mokashi या चॅनलला जवळजवळ साडेतीन चार हजार व्हिडिओ आहेत. तुम्ही व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओ बघा, संपूर्ण ऑनलाईन आहे. तुमच्या आर टी ओमध्ये दहा पैसे लुटालूट होणार नाही. तुमची रिक्षा सहाशे रुपयेत पासिंग होते, नाहीतर मग ते आमचा गुरु ना आमचा हे ना आमचं ते, आता तो विषय सोडून द्यायचा आहे. राहिला प्रश्न, प्रत्येक जिल्हास्तरीय समितीवरती दोन दोन तीन तीन रिक्षा संघटनांचे प्रतिनिधी असणार आहेत. आणि तसं आपण एका कालच्या व्हिडिओतून आव्हान बी केलेलं आहे की तुम्ही बाबांनो पालकमंत्र्यांच्याकडे सदस्य ज्यांना राहायचं आहे त्यांनी अर्ज करा, त्याचे निकष ठरलेले आहेत आणि तुम्ही बिनधास्त करायचं. नाही mokashi काही सांगते आणि एवढे मोठे सांगते, ते मुख्यमंत्र्यांचा फोटो लावून तिथं आर टी ओमध्ये दलाली करतात, हे सगळ्यांना माहिती आहे. त्या पासिंगच्या ठिकाणी सुद्धा रिक्षाच्या पासिंगचे हीच लोकं बाराशे आणि तेराशे रुपये घेतात. रिक्षावाल्याचं कुठलं काम करायचं म्हणलं की या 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 नाक्यावर थांबून शेअर रिक्षाच्या ठिकाणी सुद्धा हीच लोकं वर्गणी करतात. त्याच्यामुळं स्वतंत्र व्हायचं आहे आणि स्वतंत्र आपापल्या मोबाईलवरूनच काम करायचं आहे. तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला सगळ्या माहित्या मिळतील. तुम्ही ताबडतोब तज्ज्ञ होशील त्याच्यातून. पासिंग कसं करायचं, फिटनेस कसं करायचं, ह्याच्यात व्हिडिओ आहेत, तुम्ही बघत नाही सा. खाली नुसतं आपलं मराठी मराठी म्हणायचं आणि भैया भैया म्हणायचं आणि आपण काहीतरी म्हणत बसायचं. त्याच्यामुळं तुम्हाला आत्तापर्यंत आणि हे जे कल्याणकारी मंडळ जे झालेलं आहे, आपण वीस वर्षात भरपूर प्रयत्न केलेले आहेत. आम्ही कुणाची काही वर्गणी घेत नाही किंवा काहीसुद्धा नाही आणि ते आर टी ओलासुद्धा मी भाव देत नाही, मला मस्काट मारायची काही गरज बी नाही. हे बी प्रत्येकानं लक्षात ठेवा. स्वतःची कामं स्वतः करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा. तुमची ऑनलाईन सगळी कामं होतात. कुणाला दहा पैसे लाच न देता, कुणाची वर्गणी न भरता, कुणाला हाजी हाजी न करता पेपरलेस सेवा आहे, फेसलेस सेवा आहे. हे मात्र प्रत्येक रिक्षावाल्यानं जर लक्षात ठेवलं तर अनेक योजना आपण त्या मंजूर करून घेतलेल्या आहेत. एक एक योजना बाहेर काढू आणि त्याची अंमलबजावणी शासनाला करायला हवं. तर प्रत्येकानं आता तयारी करा हा व्हिडिओ बघून, नाहीतर अजून मी राशन कार्ड आणायचं आहे, लाईन चालू झाल्यावर पुन्हा मग तुम्ही म्हणणार, पण महिन्या दीड महिन्यातच लाईन चालू होईल. आणि निश्चित तुम्हाला कुठल्या दिवशी होणार, कशी होणार हे सुद्धा सांगितलं जाईल. हे मात्र विसरू नका. मंडळाच्या दोन बैठकी झालेल्या आहेत, आर टी ओनाही निर्देश दिलेले आहेत. मंडळाला मुख्य कार्यालयासाठी वीस कर्मचारी मिळालेले आहेत आणि तेही लवकरच म्हणजे कामकाज चालू होईल. ऑफिसचं काम, तिथलं मुख्य कार्यालयाचं काम झालं, रंगरागोटी काय फर्निचर वगैरे हे सर्व गोष्टी झाल्या की डायरेक्ट उद्घाटन होईल. जास्ती आता वेळ नाही. प्रत्येकानं आपापल्या कागदपत्राची तयारी करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा. धन्यवाद.